नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आम्ही आता चाललो आहे गोरखनाथ मंदिरमध्ये. ते आहे यू पीला आणि आम्ही आता सध्या आहे यू पीमध्येच आहे. तर आम्हाला सुट्टी आहे, इव्हेंट आमचा संपलेला आहे. तर आम्ही आता इथून पाच जण आहे. तर आम्ही आता चाललो आहे आता मंदिरामध्ये. तर बघूया आपण तिथं एकाला इथं सांगितलं आहे रिक्षा तिथं आम्हाला सोडणार आहे. तर मग बघूया आपण. आपल्यासोबत सौरभ आहे, आदित्य आहे, मोंटी आहे. मोंटी कबड्डीची टुर्नामेंट बघतोय आणि इथं बसलाय साहिल. समोर ते पण आहे आपल्या ओळखीचा आहे. तर आपण तिथं जाऊया आणि बघूया मंदिर आपण कसं आहे ते. Gorakhnath Mandir आहे. चला तर
ते मशीन चालवायला दोन तीन जण लागतात, एक सांगणारा, एक
नाही नाही, एका जणांनी होतं फक्त, प्रोड्युसर आणि डायरेक्टर.
मंदिरामध्ये आता आम्ही जस्ट इथं पोहोचलेलो आहे. तर मंदिर लय मोठं आहे. आपल्याला आतमधून बघायचं आहे आतमधून. सौरभ बसला काय, अरे काय आलं मग हा साहिल आणि तो मोंटी आहे.
आमचा
आम्ही आता चाललोय आता मंदिरामध्ये आतमध्ये एंट्री करायला. तर इथे एंट्री आहे. हा इथं एंट्री आम्ही इथून केलेली आहे इथून. तर आम्ही आता सरळ चाललोय आतमध्ये. मंदिर आहे आणि आतमध्ये सरळ. काय बोलतो आदित्य?
काय ना, आता आम्ही चाललोय दर्शन करायला.
चल आपण जाऊया दर्शनाला. इथं सगळी दुकानं आणि लावलेली आहेत दुकानं. ते हे बघ काय आहे,
ते काय माहिती काय नाही, पुरी आहे.
एवढी पुरी
हम्म. छोला भटुरा आहे.
नाही रे, काहीतरी वेगळं. अरे हा रे, छोले भटुरे खाऊया आपण, बघूया नंतर आल्यावर.
छोला भटुरा. हम्म.
मोंटी
छोला भटुरा नव्हता तुझा?
काय नाही.
आहे का सौरभ? तर इकडे सगळी दुकान आहेत, इथं लावलेली आहेत दुकानं इथे दर्शनाला.
मेळा लागलाय. हे मोंटी मेळ्याला गेलाय,
हे सौरभ साईडला
मेळा लावला तिकडं.
इकडं आताशी दुकान इथं लागतंय तिथं हळूहळू.
अरे महादेवाची चांगले चांगले बघ.
तर पॉपकॉर्न आणि हे. तर मंदिराकडे आपण पोहोचलेलो आहे. इथं मंदिर आहे.
मंदिरामध्ये आपण पोहोचलेलो आहे. आम्ही पाच जण आहे, साहिल, मोंटी, आदित्य आणि सौरभ आणि मी, पाच जण आहे. मंदिर इथे बघू शकता, एवढं मोठं मंदिर आहे. तर सूर्य पण उगवला सकाळी सकाळी आणि आपण देवाचं दर्शन हे घ्यायला चाललोय सकाळी सकाळी. इथं पोलीस लोक असतात तपाशी करायला, म्हणजे जर काय कोणी काय आणलं असेल तर चेकिंग बिकिंग करायला. तर आम्ही आता चेकिंग बिकिंग करून चाललोय आतमध्ये, बघू नंतर. थंडी पण इथं लय इथं. तर आजूबाजूला एक नंबर सुंदर असं वातावरण आहे. समोर मी तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे ते. तर इकडे सौरभ आणि आदित्य त्यांचं फोटोशूट चालू आणि इकडे पोहोचतोय. आपण पण आपण पण फोटो काढून घेऊ. आदित्य, आतमध्ये काढू शकतो ना व्हिडिओ? कृपया मंदिर के अंदर फोटोग्राफी व्हिडिओग्राफी ना. तर इथं इथे तर आपण आता जाऊया आतमध्ये, अलाउड इथं नाहीये. मी तुम्हाला इथूनच दर्शन हे घेण्याची.
सिनेमॅटिक मध्ये
मंदिराच्या एकदम समोर इथं तलाव आहे. तर इथं तिकीट काहीतरी असेल काहीतरी शंभर दीडशे रुपये. आम्ही तर काही विचारलं नाही. साहिल इकडं, साहिलच्या इकडं फोटोशूट चालू आहे.
तू नको डोकं फिरवू.
कॅमेरामॅन सौरभ आणि साहिल आदित्य सॉरी. तलावामध्ये इथं भारी वाटत असेल यांना, जे बोटीमध्ये बसले त्यांना.
डोळे बंद झाले माझे. ये ना सब जन का निकाल.
दर्शन आता आमचं झालेलं आहे. तर असेच व्हिडिओ आपले बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो.